नमस्कार, मी Rahul Kulkarni. मागे आत्ताच्या बांगलादेशचे अंतरिम सरकारचे प्रमुख युनिस मोहम्मद युनिस यांची मी एक मुलाखत केली होती आणि आम्ही खूप चर्चा केली आणि मी त्यांना असा प्रश्न विचारला होता की बांगलादेश ग्रामीण बँकेचा एन पी ए हा एवढा कमी काय, दोन टक्क्यापेक्षा कमी होता, कारण ग्रामीण भागातल्या महिलांना छोटी छोटी कर्ज देऊन ते म्हणाले की एवढा कमी एन पी ए आम्ही राखू शकलो, त्याचं मुख्य कारण गरिबांना आपल्या इभ्रतीची काळजी असते. आत्ता बघा, लाडक्या बहीण योजनेमध्ये जो डेटा आला आहे, जी माहिती माझ्या हातामध्ये आहे, ती आदिवासी बहुल असलेले, तुलनेनं गरीब असलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींनी कमी फसवणूक केली आपली सगळ्यांची. पण माझा मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की भाजपा प्रणित असलेल्या महायुती सरकारनं करदात्याच्या पैशातनं ह्या ज्या निवडणुका जिंकल्यात त्याच्यानंतर आत्ता जी काही आकडेवारी लाडक्या बहीण योजनेची येते आहे, खरं म्हणजे सार्वजनिक निधीच्या गैरवापराबद्दल यातल्या काही लोकांच्या विरोधामध्ये लोकांनीच ठरवायला हवं की हे बरोबर आहे का, कारण करदात्याचा पैसा आहे आणि करदात्याचा पैसा हा निवडणूक जिंकण्यासाठी उधळला गेला आहे. ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचे निकाल आले त्याच्यानंतर भाजपा प्रणित मध्य प्रदेशमधल्या सरकारनं, जे आत्ता देशात कृषीमंत्री आहेत शिवराजसिंह चौहान, यांनी जी लाडकी बहीण योजना आणली होती ती महाराष्ट्रामध्ये तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी श्री एकनाथ शिंदे यांनी फार निगुतीनं ती राबवायचं ठरवलं आणि मग तेव्हाच्याही महिला आणि बालविकास मंत्री आणि आत्ताच्याही बाय महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सगळी यंत्रणा कामाला लावली. काहीही पडताळणी नव्हती, फक्त लोकांपर्यंत काहीही करून ते पैसे पोचवायचे होते. थोडक्यात ती एक लाच होती आणि त्या लाचेची परिणिती अशी झाली की आता आकडेवारी जर आपण बघितली तर दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यामध्ये बोगस महिला लाभार्थ्यांनी मिळून हे सरकार जिंकून दिलंय. त्याची आकडेवारीच मी तुम्हाला सांगतो. आणि शेवटी टॅक्सपेअरचा जो पैसा आहे तो पैसा, करदात्याचा पैसा हा निवडणूक जिंकण्यासाठी वापरणं हा गुन्हा असूनसुद्धा तो केला गेला आणि ना त्याची ना त्याचा कुणाला खेद आहे ना त्याचा कुणाला त्याची कुणाला खंत वाटते. मी थोडीशी आकडेवारी अशी काढली की पुरुष लाभार्थी आणि महिला लाभार्थी, कारण आता आकडेवारी बघा, सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेचे, ज्यांचा जून दोन हजार पंचवीसपासून त्यांचा लाभ थांबवण्यात आला आहे. आत्तापर्यंत ह्या बोगस महिला लाभार्थ्यावरती तीन हजार नऊशे एक्कावन्न कोटी रुपये करदात्याचे उधळले गेलेत. पुरुष लाभार्थी पण आहेत त्याच्यामध्ये, त्यांच्यावरती एकवीस कोटी चौवेचाळीस लाख रुपये. ही सगळी अधिकृत आकडेवारी जी मला आता वेगवेगळ्या माध्यमातून प्रकाशित झाली अशी दिसते, कारण चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव खोट्या पुरुष लाभार्थ्यांनी महिलांच्या नावावरती अर्ज करून पैसे घेतले आणि एकवीस कोटी चौवेचाळीस लाख रुपये हडपले.
आणि तेच पुन्हा सरकारी कर्मचाऱ्यांच्याबद्दल पण आहे. दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी जे शासकीय सेवेत आहेत त्यांनी पण ह्या योजनेचा लाभ घेतला आणि त्या सगळ्यांना मिळून जवळपास तीन हजार नऊशे एक्कावन्न कोटी रुपये सामान्य करदात्यांचे गेले. जे कोणी शासकीय कर्मचारी असतील, जे टॅक्सपेयर्स असतील कॉर्पोरेटमधले, त्यांना खरंच खेद वाटत असेल की काय पद्धतीचं सरकार आपण निवडून देतो की जे अशा पद्धतीनं केवळ निवडणुका जिंकायच्यात म्हणून महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीवरती अक्षरशः लोकांना डल्ला मारू देत. आता ह्या बोगस लाडक्या बहिणींचा जो सुळसुळाट आहे तो कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे हे लक्षात आल्यानंतर त्या जिल्ह्यात मिळालेल्या यशाची आकडेवारी तुम्ही यांच्याशी जोडून बघा. जे लोक असं म्हणतात की बोगस मतदान, ई व्ही एम आणि आणखीन कोणत्या तरी अशा खोट्या गोष्टीमुळं या सरकारनं निवडणूक जिंकली, माझं मत आहे ते नंदनवनात आहे. कारण त्या कोणत्याही कारणापेक्षा हे कारण जास्त प्रबळ आहे. पन्नास टक्के लोकसंख्येला जर मोफत पंधराशे रुपये दर महिना मिळत असतील तर ते डोळे झाकून त्या सरकारला मतदान करतील ना हो. आणि मी हे महाराष्ट्राला सगळ्यात पहिल्यांदा लक्षात आणून दिलं होतं जेव्हा मी कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये उभारून रँडम लोकांशी बोलत होतो. त्या दसरा चौकामध्ये की जिथे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शाहू महाराजांना लोकांनी भरभरून मतांनी विजयी केलं, त्या दसरा चौकातल्या महिला जेव्हा श्री एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या नेत्यांचं गुणगान गात होत्या लाडक्या बहिणीमुळं, तेव्हाच मी महाराष्ट्राला म्हटलं होतं की जे लोकसभेला झाले ते विधानसभेला होणार नाही. ते व्हिडिओ आत्ताही तुमच्यासमोर आहे, तुम्ही काढून बघा. आणि आत्ता मी तुम्हाला आकडेवारी सांगतो की दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या संदर्भात बोगस आकडेवारी काय आहे. आता असं आहे की दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींची नोंदणी होती, त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या. विधानसभा निवडणुकीनंतर आणखीन सात लाख शहात्तर हजार महिलांचे अर्ज बाद झाले. अकरा लाखापैकी अकरा लाखाच्या क्वांटममध्ये सात लाख शहात्तर हजार महिलांचे अर्ज बाद ठरले असतील तर दोन कोटी त्रेसष्ट लाख ह्या क्वांटममध्ये ते अर्ज किती बाद होतील याचा तुम्ही फक्त विचार करा. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जिल्ह्यात म्हणजे पुणे जिल्ह्यात, मी जिथून आता तुमच्याशी बोलतोय त्या जिल्ह्यात सर्वाधिक दोन लाख चार हजार बोगस लाडक्या बहिणी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार दोनशे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार सातशे छप्पन, छगन भुजबळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ हे ज्या नाशिक जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यामध्ये एक लाख शहाऐंशी हजार आठशे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक लाख चार हजार सातशे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि प्रकाश आंबेडकर यांच्या जिल्ह्यात म्हणजे कोल्हापुरात एक लाख चार हजार, तर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या मुंबई उपनगर जिल्ह्यात एक लाख तेरा हजार अपात्र महिला होत्या. ह्या महिलांना तुम्ही त्या त्या विधानसभा मतदारसंघातनं विभागणी करा, तुमच्या लक्षात येईल की या लाडक्या बहिणीने हे सरकार कसं विजयी करून दिले. आता देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात पंच्याण्णव हजार पाचशे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्यात त्रेसष्ट हजार, पर्यावरण मंत्री म्हणजे पंकजा मुंडे यांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एकाहत्तर हजार, बाबासाहेब पाटील यांच्या लातूर जिल्ह्यामध्ये एकोणसत्तर हजार, सोलापूर जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख चार हजार, साताऱ्यात शहाऐंशी हजार, सांगलीत नव्वद हजार, पालघरमध्ये बहात्तर हजार, नांदेडमध्ये ब्याण्णव हजार, जालन्यामध्ये त्र्याहत्तर हजार, धुळ्यात पंच्याहत्तर हजार, अमरावतीत एकसष्ट हजार बोगस महिला लाभार्थी होते. आणि ह्या सगळ्यांनी मिळून या सरकारला विजयी करण्यामध्ये शंभर टक्के हातभार लावला, शंभर टक्के, म्हणजे कोणाच्याही मनात काही संशय असू नये. आणि मी ज्या मोहम्मद युनुस यांचा उल्लेख केला होता तो या कॉन्टेक्स्टमध्ये. महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आदिवासी बांधव राहतात त्या जिल्ह्यापैकी एक जिल्हा आहे गडचिरोली. या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी अठरा हजार बोगस लाभार्थी सापडले. वर्धा जिल्ह्यामध्ये जिथे महात्मा गांधीजींचा आणि विनोबा भावेंच्या अस्तित्वामुळं, निवासामुळं, त्यांच्या पावन स्पर्शामुळं जो जिल्हा हा पावन झाला आहे त्या जिल्ह्यातसुद्धा एकवीस हजार, भंडारा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बावीस हजार अपात्र लाभार्थी मिळालेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं ही अट असली तरी ह्या सगळ्यांचं उल्लंघन करून बोगस कागदपत्र देऊन आणि खोट्या आकडेवारीसह या लाभार्थ्यांनी लाभ घेतला आणि त्याची परिणिती हे करदात्याचे पैसे अशा पद्धतीनं निवडणूक जिंकण्यासाठी भाजपा प्रणित महायुतीनं उधळले आणि त्यातनं ह्या निवडणुकीचा निकाल आला. आणखी चुरस आणि चमत्कारिक कहाण्या तर बाहेर यायच्या आहेत, कारण आता ह्या सगळ्यांची के वाय सी पुन्हा केली जाणार आहे. जेवढ्या जेवढ्या लाभार्थी महिला आहेत त्या सगळ्यांची के वाय सी करण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे. म्हणजे ही प्रक्रिया पुन्हा आणखी काही दिवस चालेल आणि त्यातनं नव्या चुरस कहाण्या आपल्याला समजतील. हे अशा पद्धतीनं निवडणुका जिंकणं हे साधारण अर्थशास्त्राच्या दृष्टीनं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. श्री देवेंद्र फडणवीस जे स्वतः अर्थशास्त्राचे अभ्यासक आहे आणि त्यांनी अर्थसंकल्पावरती पुस्तक लिहिलं आहे, त्यांनी सुद्धा स्वतःला हा प्रश्न विचारून बघायला हवा की महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्यामध्ये अशा पद्धतीनं सरकारी योजनेच्या माध्यमातून करदात्यांच्या पैशाची उधळपट्टी करणं बरोबर आहे का? आणि याबरोबरच खरे लाभार्थी वगळून आणि पुन्हा स्पर्धा भाजपा सरकार अंतर्गत पण सुरू आहे आणि ह्यांनी दोन रुपये द्यायचे ठरवले की विरोधी पक्ष तीन रुपयाची घोषणा करतात, ते तीन रुपये म्हणतात तर मी साडेतीन रुपये देऊ असं म्हणून एक एकूणच देशभरामध्ये ज्या नरेंद्र मोदी यांनी रेवडी रेवडी म्हणून अशा योजनांची टर उडवली होती तेच भाजपचे मं लोक आणि भाजपची मंडळी अशा योजनेच्या माध्यमातून करदात्यांच्या पैशाची मात्र रेवडीसारखी उधळण करतात हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. थांबूया आपण इथे. मला आनंद आहे की तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघत आहात, कारण तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये व्यवस्थित अभ्यास करून सत्याच्या जवळ जाण्याचा आणि कोणाचीही बाजू न घेता जे काही आहे आणि जसं घडतंय त्यातले मधले अर्थ शोधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तुम्हाला तो आवडतोय त्याबद्दल आभारी आहे. Thank you.